चांदूर बाजार तालुक्यातील शेतकऱ्यांनी शेतीची मशागत कधी करायची असा भावनिक प्रश्न वीज वितरण कंपनीच्या निगरगट्ट अधिकाऱ्यांना केला आहे. शहरासह तालुक्यात काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात हवा, वादळ, पाऊस आल्याने बऱ्याच ठिकाणी मोठमोठी झाडे व विजेचे खांब कोसळले होते. विजेचे खांब तुटल्याने विद्युत वाहिनीच्या तारा शेतात पसरलेल्या आहेत. शेतीची मशागत करण्याकरिता थोडेच दिवस शिल्लक राहिलेले असून अजूनपर्यंत तुटलेल्या विजेच्या खांबाची व शेतात पसरलेल्या तारांची अजूनपर्यंत जोडणी व दुरुस्ती वीज वितरण कंपनीकडून केल्या गेली नाही. थोड्या दिवसातच पेरणीला सुरुवात होणार आहे. शेतकरी शेतीची मशागत कामासाठी लागला आहे, परंतु तुटलेले विजेचे खांब व सर्वत्र शेतात पसरलेल्या विजेच्या तारा गेल्या कित्येक दिवसांपासून जशाच्या तशाच शेतकऱ्यांच्या शेतात पसरलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची मशागत करताना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण झाली आहे. काही शेतातील तुटलेल्या तारा शेतकऱ्याला हाताने वर करून आपल्या शेतीची मशागत करावी लागत आहे, तर काही शेतकरी शेतात तुटलेले विजेचे खांब ट्रॅक्टरच्या साहाय्याने बाजूला करताना दिसत आहे. शेतात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु वीज वितरण कंपनीच्या निगरगट्ट अधिकाऱ्यांना अजूनपर्यंत जाग आलेली नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात संताप व्यक्त केला जात आहे. निवडणुकीपूर्वी नेते मंडळी, लोकप्रतिनिधी यांनी बऱ्याच प्रकारची शेतकऱ्यांना आश्वासने दिली. शेतकऱ्यांना भूलथापा देऊन त्यांची मते मिळवली. आता निवडणूक पार पडली असून कोणीच नेते मंडळी किंवा लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत. म्हणतात, गरज सरो वैद्य मरो, अशी गत शेतकऱ्यांची झाली आहे. सध्या शेतीचा हंगाम जोरात सुरू आहे. शेतकरी लगबगीने शेतीचा हंगाम पूर्ण करण्याच्या कामाला लागले आहेत. उन्हाळा चांगलाच तापत असून मे महिन्याचे काहीच दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे शेतकरी शेतीची मशागत करण्यात व्यस्त आहे. पावसाळा अगदी तोंडावर आला असून महावितरण कंपनीने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तात्काळ विजेचे खांब व तुटलेल्या तारा दुरुस्त कराव्या, अन्यथा वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर शेतकऱ्यांच्या वतीने मोर्चा काढण्यात येईल, असे सुद्धा काही शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. चांदूर बाजार तालुक्यासह जिल्ह्यात झालेल्या वादळी वारा व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात असलेले विद्युत खांब व तारा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतात पडले होते. या गोष्टीला आज एक महिना होऊन सुद्धा वीज वितरण कंपनीकडून त्या विद्युत खांबाची व ताराची विल्हेवाट लावण्यात आली नाही. त्या कारणाने शेतकऱ्यांना येणाऱ्या हंगामात मशागत करण्यात अडचण जात आहे. याबाबत वारंवार कंपनीला कळविण्यात आल्यावर सुद्धा वीज वितरण कंपनी झोपेचे सोंग घेत आहे. येणाऱ्या दिवसात लवकरात लवकर जर ते पोल व तार हटविण्यात आले नाही तर लोकविकास संघटनेतर्फे आंदोलन करण्यात येईल. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.